अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मुंबईकरांच्या इलेक्ट्रिक बसेस लोकार्पण आपण पड़ करतोय मागच्या काळामध्ये जेव्हा माननीय शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळी आपण हा निर्णय घेतला की आपल्या मुंबई अधिक सोयीच्या गाड्या दिल्या पाहिजेत आणि त्यासोबत मुंबईचं प्रदूषण देखील कमी केलं पाहिजे संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट हा आपण जर मुक्त केला तर मुंबईच्या वातावरणाचा आपण खूप मोठा परिणाम करू शकतो आणि म्हणून पाच हजार बसेस घेण्याचा निर्णय झाला टप्प्याटप्प्याने त्या बसेस येत आहेत आणि त्यातल्या आता एकशे सत्तावन्न बसेस आज पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेमध्ये जात आहेत मुंबईकरांना या बसेस अतिशय मनापासून आवडलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की या बसेसमुळे मुंबईकरांची सोय झाली आहे आणि सोबतच पर्यावरणावरही जो काही एक परिणाम इमिशन्सचा होत होता त्याच्यातनंही आपली एक मोठी सुटका झाली आहे आताच शिंदेसाहेबांनी सांगितलं शेवटी बेस सारखी आपली सेवा ही एक प्रकारे मुंबईची जी जीवनवाहिनी आहे आणि आपण मेट्रो मुंबईमध्ये सुरू केली सबॉर्मन रेल्वे आपली लोकल ट्रेन आहे पण पर जोपर्यंत बसचं आपलं जे स्ट्रक्चर आहे ही जी सेवा आहे ही आपण बळकट करत नाही तोपर्यंत या सेवा ज्या आहेत त्या देखील बळकट होत नाही जगामध्ये आपल्या बेस्टला कशा प्रकारे आपल्याला मजबूत करता येईल त्याच माध्यमातन पी एम त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला मागच्याही काळामध्ये केवळ बसेस करताच नाही तर आमच्या कर्मचाऱ्यांच्या विविध देण्यांकरता देखील आपल्या आयुक्तांनी निधी उपलब्ध करून दिला मला आठवतं मागे आपण पी पी एफचा विषय होता आपले प्रसाद लाड असतील आपले राव असतील शशांक राव असतील यांच्यासोबत आपली चर्चा झाली त्यानंतर पी पी एफचा विषय कोविडच्या काळातले पैसे बाकी होते तेही आपण या ठिकाणी गगराणींना सांगितले तेही त्यांनी ते उपलब्ध करून दिले आणि अर्थातच बोनसही आत्ताच आपण नुकता त्या ठिकाणी दिला त्यामुळे कर्मचाऱ्यांचे जे काही देणे आहेत तेही कारण शेवटी कर्मचारी जर सॅटिस्फाईड राहिले तर सेवा अधिक चांगली चालेल हे देखील मानणाऱ्यांपैकी आहोत त्यामुळे या तर आपण करूच पण त्याचसोबत आपल्याला अधिक प्रोडक्टिव्ह अशा प्रकारचं काम कसं करता येईल अधिक इफेक्टिव्ह आपली सेवा कशी करता येईल हा देखील एक विचार सगळ्यांना मिळून करावा लागेल जास्ती प्रोफेशनलिझम कसं आणता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल आता सिंगल टिकेटिंग वर आपण गेलेलो आहोत त्यामुळे त्या माध्यमातून त्या निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपल्याला आपल्या विकासाकरता निधी उपलब्ध होईल आणि त्याचसोबत एक अजून मी सोनिया सेठींना विनंती करणार आहे की नॉन फेअरबॉक्स रेव्हेन्यूच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होते पण त्या चर्चेचं कधी ऍक्शन मध्ये रुपांतर होत नाही जोपर्यंत फॉर्टी पर्सेंट रेव्हेन्यू हा नॉन फेअरबॉक्स होत नाही तोपर्यंत कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा कुठलीही सिटी बस ही त्या ठिकाणी शकत नाही आणि म्हणून नॉन फेअरबॉक्स रेव्हेन्यू मध्ये मुंबई सारख्या शहरामध्ये खूप मोठी आपल्याला त्या ठिकाणी संधी आहे त्या संधीचा योग्य उपयोग करून आपण त्याच्यावर वर्किंग करावं आणि जास्तीत जास्त जर नॉन फेअरबॉक्स रेव्हेन्यू आपण वाढवला तर बेस्टला आपल्या पायावर उभं अधिक मजबूत करण्याकरता आपल्याला त्याचा मोठा फायदा होईल त्या संदर्भात आपल्याला जी काही मदत राज्य सरकारची बीएमसीची असेल ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी देऊ हा विश्वास मी आपल्याला देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मुंबईकरांकरता त्या बसेस बसे आजपासनं मुंबईकरांच्या सेवेत येत आहेत म्हणून या बसेसचे आमचे ड्रायव्हर्स असतील कंडक्टर्स असतील आमचा मेंटेनन्स स्टाफ असेल बेसचा सगळा स्टाफ असेल या सगळ्यांना मनापासनं शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र